नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे सदगुरू गाडगे महाराज कॉलेज कराड स्वायत्त महाविद्यालय इतिहास विभाग सेमिस्टर 3 पेपर नंबर 4 भारताचा इतिहास 1757 ते 1857. Unit 1 ब्रिटिश कंपनीचे भारतातील स्थानिक सत्तांसोबत संघर्ष. त्यामधील टॉपिक 1.2 ब्रिटिश कंपनीचा मैसूर विजय म्हणजेच Anglo Mysore युद्ध. मी संदिप महाजन, सहाय्यक प्राध्यापक इतिहास विभाग, आपणाला इंग्रजांनी किंवा ब्रिटिश कंपनीने मैसूर विजय कसा केला, त्याची कारणे, त्यामधले युद्ध व त्याचे तह याविषयी माहिती देणार आहे. ईस्ट इंडिया कंपनीचा मैसूर विजय याविषयी माहिती घेण्यापूर्वी आपण मैसूरची राजकीय पार्श्वभूमी काय होती याविषयी माहिती घेऊया. 18व्या शतकातील भारतातील अस्थिर राजकीय परिस्थितीमुळे अनेक साहसी वीरांना आपले भविष्य घडवण्याची संधी मिळवून दिली. त्यात हैदर अली याचा समावेश होतो. मैसूर या राज्यावर वाडियार घराण्याची सत्ता होती. राजा चिक्क कृष्णराज अत्यंत विलासी होता. त्याचे त्याच्या प्रशासनावर लक्ष नव्हते. मैसूर राज्याची सर्व सत्ता राजाचा सेनापती देवराज किंवा दलवाई व प्रधानमंत्री नंजराज या बंधूंच्या हाती केंद्रित झाली होती. मैसूरच्या अशा राजकीय पार्श्वभूमीवर हैदर अलीचा उदय झाला. हैदर अलीचा जन्म 1722 मध्ये सामान्य कुटुंबात झाला. हैदरचा भाऊ शहाबाज हा मैसूरच्या सैन्यात एका तुकडीचा प्रमुख होता. हैदर अली या सैन्य तुकडीत शिलेदार म्हणून दाखल झाला. हैदर अली हा पराक्रमी, धाडसी, महत्वाकांक्षी व मुत्सद्दी होता. दक्षिण भारतात सुरू असलेल्या इंग्रज, फ्रेंच, मराठे व निजाम संघर्षात मैसूरचे राज्यही ओढले गेले होते. यातूनच हैदर अलीला आधुनिक युद्धकला व प्रशिक्षित सैन्याचे महत्त्व कळाल्याने त्यानुसार त्याने आपल्या तुकडीस फ्रेंच अधिकाऱ्याच्या मार्फत प्रशिक्षित करण्यास सुरुवात केली होती. हैदर अली हा शिक्षित नव्हता, तो निरक्षर होता. हैदर अलीचा युद्ध कौशल्य गुण व कर्तव्यामुळे प्रसन्न होऊन प्रधानमंत्री नंजराजने त्या 1755 मध्ये दिंडीगलचा फौजदार म्हणून पदोन्नती दिली. पुढे जाऊन हैदर अलीने हैदराबादच्या निर्माण झालेल्या राजकीय गोंधळाचा फायदा घेऊन नासिर जंगच्या खजिन्यातून संपत्ती मिळवली व आपले प्रशिक्षित सैन्य उभारले. या कार्यामुळे नंजराज याने प्रसन्न होऊन हैदर अलीस मैसूर राज्याचे प्रमुख सेनापतीपद बहाल केले. मराठ्यांच्या सततच्या आक्रमणांनी राजा व प्रधानमंत्री यांना येत असलेल्या अपयशाचा फायदा हैदर अली याने घेतला. 1761 मध्ये हैदर अलीने पंतप्रधान नंजराज यास तुरुंगात डांबले व राजा चिक्क कृष्णराज यास मैसूरच्या गादीवरून पदच्युत केले व स्वतः मैसूर राज्याची सर्व सत्ता आपल्या हाती घेतली. सुलतान ए खुदाद मैसूर असं स्वतःला बिरुदावली त्याने मिळवली. आता हैदर अली म्हैसूर राज्याचा प्रमुख म्हणून कार्य करू लागला. म्हैसूरवरील मराठ्यांची आक्रमणे रोखून धरण्यासाठी जलद गतीने हालचाली करणाऱ्या शक्तिशाली घोडदळाची व तेवढ्याच ताकदीच्या तोफखान्याची आवश्यकता होती. म्हणूनच त्याने फ्रेंचांच्या मदतीने डिंडीगल येथे एक शस्त्र निर्मितीचा कारखाना काढला व आपल्या सर्व सेनेला पाश्चात्य पद्धतीचे युद्ध शिक्षण दिले. याच शक्तीच्या भरवशावर हैदर अलीने होसकोट, दोडबेल्लापूर, शिरा, बेदनूर इत्यादी महत्त्वाची ठिकाणे जिंकली. हैदर अलीने त्याच्या राज्यातील पाळेगारांना आपल्या नियंत्रणात ठेवले. पेशवा माधवरावांच्या मृत्यूनंतर निर्माण झालेल्या अस्थिर स्थितीचा फायदा घेऊन 1774 ते 1776 या काळात म्हैसूरकडून मराठ्यांनी पूर्वी जिंकलेला प्रदेश मिळवला व याचबरोबर कृष्णा व तुंगभद्रेच्या खोऱ्यातील प्रदेश जिंकून आपली स्थिती भक्कम केली. आता हैदर अली हा दक्षिण भारतातील म्हैसूरचा महत्त्वपूर्ण शासक म्हणून ओळखला जाऊ लागला होता. आता बघूया हैदर अली व ईस्ट इंडिया कंपनीतील संघर्षाची कारणे काय होती. हैदर अली व ईस्ट इंडिया कंपनीतील संघर्षाची कारणे. 1. हैदर अलीचे फ्रेंचांशी संबंध. म्हैसूर राज्याच्या घोडदौडाचा एक अधिकारी असतानापासूनचे हैदर अलीचे फ्रेंचांशी सलोख्याचे संबंध होते. इंग्रज व फ्रेंच गेल्या कर्नाटकच्या तिसऱ्या युद्धात हैदर अलीने फ्रेंचांना इंग्रजांविरुद्ध सहकार्य केले होते. हैदरच्या मदतीने दिंडीगल येथे तोफखाना व दारुगोळा निर्मितीचा कारखाना उभारला होता. फ्रेंचांचा हैदर अलीच्या दरबारात वाढता प्रभाव कंपनीच्या दक्षिण भारतातील व्यापाराला व साम्राज्य विस्ताराला आव्हान देणारा होता. 2. कंपनीची साम्राज्य विस्ताराची महत्वाकांक्षा. बंगाल प्रांतावरील विजयाने कंपनीला संपूर्ण भारताचाच विजयाची स्वप्ने पडू लागली होती. त्यामुळे कंपनीने बंगालमधील मिळवलेल्या संपत्तीवर दक्षिण भारत विजयाची सुरुवात केली. परंतु दक्षिण भारत आपल्या वर्चस्वाखाली आणणे कंपनीला अशक्य होते, कारण हैदर अलीने फ्रेंचांच्या मदतीने म्हैसूर प्रदेश मजबूत केला होता. तो आता मराठ्यांच्या व निजामाच्या व अर्काटच्या नवाबाच्या प्रदेशावर आक्रमण करून आपला साम्राज्य विस्तार करू पाहत होता. फ्रेंच सुद्धा हैदर अलीच्या मदतीने इंग्रजांना दक्षिण भारतातून हाकलू इच्छित होते. अशा प्रकारे फ्रेंच सुद्धा हैदर अलीच्या मदतीने इंग्रजांना दक्षिण भारतातून हाकलू इच्छित होते. तशा प्रकारचे प्रलोभन हैदरला फ्रेंचांनी दिले. त्या मोबदल्यात फ्रेंच हैदरला त्रिचनापल्ली, मदुराई व तिनवेली हे प्रदेश देण्याचे मान्य केले होते. 3. हैदर अलीचे आरमार उभारण्याचे स्वप्न. हैदर अली आपला साम्राज्य विस्तार अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर असा करू इच्छित होता. त्यासाठी त्याने आपला साम्राज्य विस्तार करायला सुरुवात केली होती व या साम्राज्य विस्तारास सुरक्षित ठेवण्यासाठी युरोपियनांच्या नेतृत्वाखाली आपले स्वतःचे आरमार उभारणार होता. परंतु इंग्रजांनी त्याच्या या सर्व मनसुब्यांना विफल केले. 4. निजाम हैदर संघर्ष.
इंग्रजांनी निजामाला हैदर विरुद्ध मदत करावी आणि त्या मोबदल्यात निजामाने इंग्रजांना उत्तरी सरकारचा प्रदेश द्यावा असा करार निजाम व इंग्रज यांच्यात झाला होता. 5. कर्नाटक व हैदर संघर्ष. कर्नाटकात अर्काटचा नवाब महम्मद अली व हैदर अली यांच्यात वर्चस्व व प्रदेश विस्तार याच्यातून संघर्ष सुरू झाला होता. या संघर्षात कंपनीने महम्मद अलीला मदत केल्याने हैदर अली संतापला होता. वरील कारणांमुळेच आंग्ल मैसूर यांच्यात पुढील काळात 4 युद्ध घडून आली. शेवटी इंग्रजांनी मैसूरवर वर्चस्व निर्माण केले. ही चारही युद्धे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे प्रसिद्ध governor general Lord Warren Hastings, Lord Cornwallis, Lord Wellesley यांच्या काळात घडून आली. आता बघूया प्रथम आंग्ल मैसूर युद्ध 1766 ते 69. हैदर अलीच्या दक्षिण भारतातील विस्तारवादी धोरणाला थोपविणे ब्रिटिश कंपनीला आवश्यक होते. त्यामुळे कंपनीने ब्रिटिश गव्हर्नरने हैदर अली विरुद्ध मराठे व निजामाशी गठबंधन करण्याचा प्रयत्न केला. त्यात अर्काटचा समावेश करण्यात आला. या प्रयत्नांना यश येऊन मराठे, निजाम, अर्काट, इंग्रज असा संघ तयार करण्यात कंपनीला यश आले. हैदर अलीच्या दृष्टीने वरील परिस्थिती बिकट होती, म्हणून हैदरने संयमाने व मोठ्या मुत्सद्देगिरीने मराठ्यांना संपत्ती देऊन व निजामाला प्रदेशाचे आमिष दाखवून या आघाडीतून आपल्याकडे वळविले. यानंतर हैदर अलीने कर्नाटकचा अर्काट प्रदेशावर आक्रमण केले. अर्काटच्या नवाबाला ब्रिटिश कंपनीचे संरक्षण होते. अशा प्रकारे प्रथम आंग्ल मैसूर युद्धाला सुरुवात झाली. सुरुवातीला इंग्रजी मेजर स्मिथने हैदर व निजामाचा प्रदेश जिंकला. त्याने चंगामा आणि त्रिकोमाली प्रदेशावर वर्चस्व स्थापित केले. परंतु लवकर हैदर अलीने इंग्रजी सेनेवर चारही दिशेने आक्रमण करायला सुरुवात केली. हैदर अलीच्या दिशेने इंग्रजांच्या मद्रास इलाख्यातील फाटकपर्यंत मजल मारली होती व कंपनीच्या प्रदेशाची हानी केली होती. शेवटी भयभीत झालेल्या इंग्रजांनी 4 एप्रिल 1769 रोजी हैदर अलीशी तह केला. हाच तह मद्रासचा तह म्हणून ओळखला जातो. या तहात खालीलप्रमाणे तरतुदी होत्या. 1. दोघांनीही एकमेकांचे जिंकलेले प्रदेश परत करावे. 2. पुढे मैसूर व इंग्रज एकमेकांसोबत सहकार्याचे संबंध ठेवेल. 3. युद्ध नुकसान भरपाई म्हणून ब्रिटिश कंपनी हैदरला संपत्ती देईल. या विजयामुळे हैदरची ताकद वाढली, तर पराभवाने बंगाल विजेत्या इंग्रजांना नामुष्की पत्करावी लागली होती. दुसरे आंग्ल मैसूर युद्ध 1780 ते 84. हे युद्ध गव्हर्नर जनरल वॉरेन हेस्टिंगच्या काळात झाले. प्रथम आंग्ल मैसूर युद्धानंतर झालेल्या मद्रासचा तह फलदायी ठरला नाही. या युद्धाची कारणे खालीलप्रमाणे सांगता येतील. 1. इंग्रजांवर विश्वासघाताचा आरोप. 1771 मध्ये मराठ्यांनी हैदर अलीवर आक्रमण केले तेव्हा इंग्रज हैदरच्या मदतीला आले नाही. मद्रासच्या तहात ठरल्याप्रमाणे इंग्रजांनी हैदरची मदत करावयास हवी होती. त्यामुळे हैदरने इंग्रजांवर विश्वासघाताचा आरोप लावला व इंग्रजांचा बदला घेण्यासाठी संधीच्या शोधात होता.
2. इंग्रजांनी माहे बंदर घेतले. हैदर अली इंग्रजांपेक्षा फ्रेंचांवर तोफा, बारूद, बंदुका व युद्धसामग्री यासाठी जास्त अवलंबून होता. ही सामग्री हैदरला फ्रेंचांच्या मलबार किनाऱ्यावरील माहे बंदरातून मिळत असे. त्याचबरोबर हैदरच्या पदरी अनेक फ्रेंच अधिकाऱ्यांना नोकऱ्या होत्या. वॉरेन हेस्टिंग्ज या संबंधाकडे संशयानं बघत होता. त्यातूनच 1778 मध्ये इंग्रजांनी फ्रेंचांचे पॉंडिचेरी जिंकून माहे बंदर आपल्या ताब्यात घेतले. इंग्रजांनी सरळ सरळ हैदर अलीला आव्हान दिले. 3. इंग्रजांविरुद्ध संयुक्त आघाडीची निर्मिती. इंग्रजांपासून असंतुष्ट असलेले भारतातील स्थानिक राजांना एकत्रित आणण्याचा मराठा कारभारी नाना फडणवीस यांनी प्रयोग केला. मराठा आंग्ल युद्धाची परिस्थिती दिसताच इंग्रजांच्या विरोधी असलेल्या हैदरला मराठ्यांनी काही प्रदेश देण्याचे कबूल करून इंग्रजांविरुद्ध निर्माण करण्यात आलेल्या आघाडीत सामील केले व मद्रास आघाडीवर युद्ध करण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवण्यात आली. सर्वांनी एकच वेळा संयुक्त लढा दिल्यास इंग्रजांना भारतातून जावे लागेल अशी व्यूहरचना तयार करण्यात आली होती. जुलै 1780 मध्ये हैदरने इंग्रजांच्या संरक्षणात असलेल्या कर्नाटकच्या प्रदेशावर आक्रमण केले. कर्नाटकचा प्रदेश वाचवण्यासाठी कंपनीने कर्नल बेली व मेजर हेक्टर मुनरो यांना पाठविले. हैदर अलीने या दोघांनाही पराभूत करून अर्काटवर ताबा मिळवला. परंतु वॉरेन हेस्टिंगने इंग्रजांविरुद्धच्या संयुक्त आघाडीला सुरुंग लावायला सुरुवात केली होती. त्याने आपल्या मुत्सद्दीपणाचा अवलंब करून निजामाला व नागपूरच्या भोसल्यांना या आघाडीतून दूर केले. हैदर अशा परिस्थितीने विचलित न होता खंबीरपणे लढत राहिला. याच दरम्यान 1781 मध्ये सर आयरकुटने पोर्ट नोवो येथे हैदरचा पराभव केला. मात्र लगेच तो सावरला व कर्नल ब्रेथवेटच्या अधिपत्याखाली असलेल्या सेनेला 1782 मध्ये त्याने पराभूत केले. 1782 मध्ये मराठ्यांनी इंग्रजांशी सालबाईचा तह करून इंग्रजांविरुद्धच्या संयुक्त आघाडीतून माघार घेतली. आता हैदर एकटा पडला होता, तरी त्याने एकट्यानेच इंग्रजांसोबत युद्ध चालू ठेवले. 7 डिसेंबर 1782 रोजी हैदर अलीचा आकस्मिक मृत्यू झाला. त्याचा पुत्र टिपू याने आपल्या पित्याचे धोरण पुढे चालू ठेवले. वॉरेन हेस्टिंगने मुंबईहून ब्रिगेडियर मॅथ्यूजला पाठवले. त्याने टिपूपासून मंगलोर व बेदनूरचा प्रदेश जिंकला, परंतु टिपूने परत आक्रमण करून त्याच्यापासून बेदनूर व मंगलोरचा प्रदेश जिंकून घेत त्यास व त्याच्या माणसास कैद केले. अखेर परस्परांमध्ये 11 मार्च 1784 रोजी मंगलोरचा तह झाला. या तहानुसार खालील तरतुदी ठरवण्यात आल्या होत्या. 1. इंग्रज व टिपू सुलतान यांनी एकमेकांचे जिंकलेले प्रदेश परत केले. 2. युद्धबंदींची मुक्तता केली. 3. टिपूच्या बाबतीत इंग्रज यापुढे हस्तक्षेप करणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी ठरवण्यात आल्या होत्या. तिसरे आंग्ल मैसूर युद्ध 1790 ते 92.
तिसरे आंग्ल मैसूर युद्ध Governor General Lord Charles Cornwallis याच्या काळात लढले गेले. इंग्रजांच्या दृष्टीने मंगलोरच्या तहाद्वारा समाप्त झालेला संघर्ष म्हणजे पुढील तयारीसाठी मिळालेला वेळ होता. परंतु 1784च्या पिट्स इंडिया ॲक्टने यापुढे कंपनी भारतात साम्राज्य विस्तार करणार नाही अशी स्पष्टोक्ती केली होती. तरीही भारतातील कंपनीच्या गव्हर्नर जनरलने टिपू विरुद्धची एकही संधी सोडली नाही. गव्हर्नर जनरल लॉर्ड कॉर्नवॉलिसने निजाम व मराठे टिपूच्या विरोधात आहे ही संधी ओळखून इंग्रज, निजाम, मराठे असा टिपू विरुद्ध संघ बनविला. टिपूने सुद्धा आंतरराष्ट्रीय घटनांचा मागोवा घेऊन देशाच्या बाहेरील फ्रेंच व तुर्कस्तान यांची मदत घेण्यासाठी प्रयत्न चालवले होते. तिसऱ्या आंग्ल मैसूर युद्धाची कारणे. 1. त्रावणकोरवर आक्रमण. 1784ला त्रावणकोरच्या राजाने इंग्रजी कंपनीसोबत संरक्षणाचा तह केला होता. त्रावणकोर राज्य टिपूला म्हणजेच मैसूर राज्याला आपले शत्रू मानत होते. मैसूर राज्यातील काही बंडखोरांना त्रावणकोर राजाने आश्रय दिला होता. टिपूने या बंडखोराची मागणी केली, परंतु त्यास त्रावणकोर राजाने फेटाळून लावली. याचबरोबर त्रावणकोरच्या राजाने डचांपासून कोचीन संस्थानातील काही प्रदेश विकत घेण्याचा प्रयत्न चालवला होता. कोचीन संस्थान टिपूच्या संरक्षणाखाली असल्याने त्रावणकोरचा हा प्रयत्न स्वाभाविकच टिपूला आपल्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप वाटला. 1790 साली वरील परिस्थितीवर टिपूने त्रावणकोर राज्यावर आक्रमण केले. 2. टिपू विरुद्ध संघाची निर्मिती. मराठे व निजाम टिपूच्या विरुद्ध आहे ही संधी साधून लॉर्ड कॉर्नवॉलिसने 7 जुलै 1789 रोजी निजामास एक पत्र पाठवून त्यास गरजेवेळी ब्रिटिश निजामाला मदत करेल असे आश्वासन दिले होते. जून 1790ला कॉर्नवॉलिसने मराठ्यांशी तह केला व टिपू विरुद्ध निजाम, मराठे, इंग्रज असा संघ तयार करून दक्षिणेच्या राजकारणात टिपूला एकटे पाडले. तिसरे इंग्रज मैसूर युद्ध जवळजवळ 2 वर्षेपर्यंत चालले. त्रावणकोरवर केलेल्या आक्रमणाला थांबवण्यासाठी धावले, परंतु टिपूने त्याचा पराभव केला व तिसऱ्या आंग्ल मैसूर युद्धाला सुरुवात झाली. जनरल मिडोजच्या नेतृत्वात पाठवण्यात आलेल्या ब्रिटिश सैन्याचा मैसूरच्या टिपूने पराभव केला. टिपूचा एकट्याने पराभव करणे शक्य नाही म्हणून निजाम व मराठ्यांच्या संयुक्त फौजेचे साह्य कॉर्नवॉलिसने घेऊन वेल्लोर मार्ग बेंगलोरवर चालून आला. 1791 मध्ये या संयुक्त फौजांनी मार्च महिन्यात बेंगलोर जिंकून टिपूची राजधानी श्रीरंगपट्टणम जवळ येऊन पोहोचले. टिपूने या फौजेचा कडवा प्रतिकार केला, परंतु इंग्रजांना अजून कुमक म्हणून मुंबईचे सैन्य व मराठे व निजामाचे जादा सैन्य आल्याने टिपूची ताकद कमी पडू लागली व टिपूचे निम्मे राज्य या संयुक्त फौजेने जिंकून घेतले. शेवटी टिपूने इंग्रजांसोबत श्रीरंगपट्टणमचा तह मार्च 1792 रोजी केला. शेवटी टिपूने मार्च 1792 रोजी इंग्रजांसोबत श्रीरंगपट्टणमचा तह केला व हा संघर्ष थांबला. श्रीरंगपट्टणमचा तह मार्च 1792. श्रीरंगपट्टणमच्या तहातील तरतुदी पुढीलप्रमाणे होत्या. 1. टिपूने आपले अर्धे राज्य इंग्रजांना द्यावे.
2. युद्धाची नुकसान भरपाई म्हणून 3.5 कोटी रुपये द्यावे. 3. या तहाचे पालन होईपर्यंत टिपूची दोन्ही मुले इंग्रजांकडे ओलीस राहतील. 4. इंग्रजांच्या पकडलेल्या युद्ध कैद्यांची सुटका व्हावी. या तहाने टिपूने आपले अर्धे राज्य वाचवले. इंग्रजांना डिंडीगल, बारामहल व मलबार प्रदेश मिळाला. इंग्रजांनी मराठ्यांना तुंगभद्रा नदीच्या उत्तरेकडील प्रदेश दिला, तर निजामाने केलेल्या मदतीच्या मोबदल्यात कृष्णा व पेन्नार नद्यांच्या मधला प्रदेश देण्यात आला. या युद्धात टिपूचे अतिशय नुकसान झाले. परंतु लॉर्ड कॉर्नवॉलिसने आपल्या सहकाऱ्यांना म्हणजेच मराठे व निजामाला प्रदेशाची वाटणी करून त्याची बोळवण केली. या स्थितीचे वर्णन करताना कॉर्नवॉलिस म्हणतो की आम्ही आमच्या शत्रूला पंगू बनवले व मदत करणाऱ्यांना शक्तिशाली बनू दिले नाही. 4. चौथे आंग्ल म्हैसूर युद्ध 1799. चौथे आंग्ल म्हैसूर युद्ध लॉर्ड वेलस्लीच्या काळात झाले. या युद्धाची कारणे पुढील प्रमाणे आहेत. 1. तैनाती फौज स्वीकारण्यासाठी तगादा. लॉर्ड वेलस्लीने टिपू सुलतान यास आपल्या वर्चस्वाखाली आणण्यासाठी टिपूने तैनाती फौज स्वीकारण्यासाठी तगादा लावला होता. टिपू स्वातंत्र्यप्रिय असल्याने व इंग्रजांचे डावपेच ओळखून असल्याने त्याने वेलस्लीच्या तैनाती फौजेचा स्वीकार केला नाही. 2. वेलस्लीची साम्राज्य विस्ताराची मनोवृत्ती. 1798 मध्ये गव्हर्नर जनरल म्हणून रिचर्ड वेलस्ली भारतात आला. तो साम्राज्य विस्तारवादी मनोवृत्तीचा होता. शिवाय त्यावेळी भारतावर नेपोलियनच्या आक्रमणाची भीती होती. त्याला टिपू सुलतानने भारतावर आक्रमण करण्याचे आमंत्रण दिले होते. म्हणूनच नेपोलियनशी संपर्क असणाऱ्या व त्याला भारतात येण्यासाठी बोलवणाऱ्या टिपूचा कायमचा काटा काढण्याचा वेलस्लीने निर्णय घेतला होता. 3. अपमानाचा बदला घेणे. टिपूने इंग्रजांनी आपल्यावर लादलेल्या श्रीरंगपट्टणमच्या अपमानास्पद तहाचा बदला घेण्याचे ठरवले. त्यासाठी देशी राजांवर त्यांचा विश्वास नव्हता, कारण देशी राजे निजाम व मराठा हे इंग्रजांचे मित्र होते. म्हणून टिपूने आपले दूत अरेबिया, अफगाणिस्तान, कॉन्स्टंटिनोपल, मॉरिशस व सर्वात महत्त्वाचे म्हणजे नेपोलियनची मदत घेण्यासाठी पाठवले. फ्रेंचांनी टिपूस मदत दिली व त्याचे सैन्य प्रशिक्षित करण्यास सुरुवात केली. प्रजेच्या कल्याणासाठी व्यापार, शेती इत्यादी क्षेत्रात सुधारणा घडवून प्रजेची सहानुभूती मिळवली. अशा परिस्थितीत वेलस्लीने टिपूवर आरोप लावलेत की टिपू मराठे व निजाम यांना बरोबर घेऊन इंग्रजांविरुद्ध कारस्थान करीत आहे व इंग्रजांना या देशाच्या बाहेर काढण्यासाठी इंग्रजांचे विदेशी शत्रू हातमिळवणी करत आहे. यावर टिपूने दिलेले उत्तर असमाधानकारक वाटल्याने 1799 मध्ये वेलस्लीने टिपू विरुद्ध मोहीम सुरू केली. यात वेलस्लीने निजाम व मराठ्यांना आपल्या बाजूने वळवले व इंग्लंडमधून जादा कुमक मागवितली. यावेळी मराठे तटस्थ राहिले व निजामाने तैनाती फौज स्वीकारल्याने ते इंग्रजांसोबत होते. टिपूच्या मांडलिक राजांना टिपूपासून फोडण्याचा प्रयत्न वेलस्लीने केला. चौथ्या म्हैसूर युद्धास मार्च 1799 मध्ये प्रारंभ झाला. युद्ध पुकारल्यानंतर वेलस्लीचा भाऊ आर्थर वेलस्ली, जनरल हॅरिस व जनरल स्टुअर्ट यांच्या नेतृत्वात टिपूच्या राज्यावर चारही बाजूने ब्रिटिशांनी आक्रमण करण्यासाठी फौजा पाठवल्या.
6 मार्च 1799 रोजी श्रीरंगपट्टमपासून जवळ असलेल्या सिद्धेश्वर येथे जनरल स्टुअर्टने टिपूच्या सेनेचा पराभव केला. श्रीरंगपट्टणच्या पूर्वेस मालवेली येथे जनरल हॅरिसने टिपूला परत पराभूत केले. चौफेर कोंडी झाल्याने श्रीरंगपट्टणच्या किल्ल्याचा आश्रय घेऊन टिपू लढू लागला. शेवटी किल्ला लढवीत असताना 4 मे 1799 रोजी टिपू मारला गेला. टिपूच्या परिवाराला वेल्लोरच्या किल्ल्यात बंदिस्त करण्यात आले. श्रीरंगपट्टणमच्या तहानुसार कन्नड, कोइंबतूर, वेनाड, धारपुरम व म्हैसूरचा सागरी किनारा इंग्रजांनी आपल्या साम्राज्यात विलीन केला. निजामाला काही प्रदेश देण्यात आला. म्हैसूरचे एक छोटे राज्य ठेवून ते वाडियार घराण्यातील अल्पवयीन कृष्णराज याला देण्यात आले. त्याच्या सहाय्यतेसाठी टिपूचा दिवाण पूर्णय्या ठेवण्यात आले. म्हैसूरच्या शासकास तैनाती फौज स्वीकारावी लागली व त्याच्या दरबारात इंग्रजी वकील ठेवण्यात आला. इंग्रजांचे म्हैसूरच्या परराष्ट्र संबंधावर नियंत्रण प्रस्थापित झाले. आता इंग्रजांचा प्रादेशिक विस्तार मलबार किनाऱ्यापासून कोरोमंडल तटापर्यंत सलग इंग्रजांच्या ताब्यात आला होता. म्हैसूरचे राज्य कायम ठेवण्यात वेलस्लीने धूर्तपणा दाखविला, कारण निर्माण झालेल्या म्हैसूर राज्यावर फक्त इंग्रजांचेच नियंत्रण राहणार होते. अशा प्रकारे ब्रिटिशांनी म्हैसूरवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले व कंपनीच्या सत्तेला अनेक वर्षापासून आव्हान देणारे म्हैसूरचे स्वतंत्र राज्य संपुष्टात आले. तर अशा प्रकारे आज आपण इंग्रजांनी मैसूर विजय कसा केला, त्यामध्ये हैदर अलीची भूमिका काय होती, टिपू सुलतानचं कार्य काय होतं, ब्रिटिशांचे कर्तव्यदक्ष गव्हर्नर जनरल यांची काय भूमिका होती, तह कशा प्रकारे केले व पश्चिम समुद्र किनाऱ्यापासून तर पूर्व समुद्र किनाऱ्यापर्यंत इंग्रजांनी आपली सत्ता कशी स्थापन केली याविषयी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. की आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ सदर संदर्भ साधनातून संपूर्ण माहिती घेऊन घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विकिपीडिया, मराठी विश्वकोश व गुगल सर्चवर सापडलेल्या अनेक इमेजेस यांचा उपयोग या PPTमध्ये करण्यात आलेला आहे. तरी आपणाला अशी विनंती आहे की अधिक माहितीसाठी पूर्ण संदर्भ साधनांचा अभ्यास करावा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करावा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.